नमस्कार मंडळी, मी तुम्हाला रामेश्वर मंदिर दाखवते, जे राजापूर सागवे कारुण्यामध्ये आहे. सात देऊळ, रामेश्वर, आकारी, इमलेश्वर, पावनाई, भावकाई, पूर्वीदेवी, गांगोदेव असे मिळून तिथे सात देऊळ आहेत. चला तर आपण बघूयात ते सात देऊळ. चला तर मग तुम्ही पण दर्शन घ्या.
आलो आमच्या मामाच्या गावाला. चला चला.
बॅग असत ना? बॅग बघ.
हा ते बघा, इथून तिथून दिसतंय, इथून रामेश्वर. रामेश्वर मंदिर कळस दिसतोय. छान असं वाटतंय बघा. कोकण कोकण आमचं असा.
मोरया.
दादाला बोला. बांबूचं झाड. बाप्पा इथे, बाप्पा मांडाचं बाप्पा. यांच्याकडे फुला गुल्ल आहे.
हे देसाई सरांचं घर आहे.
होय ना रे? होय ना? देसाई सर ऑफ झाले. ह्या देसाई सर.
तुमची इलेच की सगळी?
होय, आमची सगळी इले आता. आणि येऊ नाही, फक्त सूरज नाही घेऊन गेलो. होय, बाकी इले सगळी.
पासून मी पहिल्यांदा येत असं मग. मी येत नाही मंदिरात. मला इथून देसाई सरांच्या घरात जाऊ का? काय?
देवराई आहे.
पवित्र
ही राय बोलतात ना ती कुलधनी निरंकारी महापुरुष देवस्थान.
बाय.
रायतला देव. गावचं ठिकाण.
राईतला देव. देवराई आहे. आम्ही आता चालतोय कुठे? रामेश्वर मंदिर. कितीतरी वर्षांनी मी आले आहे सात देवळाच्या मंदिरात. तर बघूया आपण सात देऊळ.
तुम्ही पण दर्शन घ्या.
गावचे रस्ते बघा, सात देऊळ बघा तुम्ही. कोकणातलं सात देऊळ रामेश्वर मंदिर किती छान आहे. आपण बघूयात थोड्याच वेळात.
हा.
तुला कशी
याला काय बोलतात? महाळ.
आमच्याकडे नदी म्हणतात ना.
हा. मस्त आहे इथे पण पोहायला मस्त आहे तुला, पण मासे बघ.
पुढे मासा नाही नाही
ते तो मासा गोड आहे, तो गोड आहे.
रे.
इथे मोठी नदी आहे, आता दाखवतो ते तुला. इथे देऊळ येणार तुला.
अच्छा, मी म्हटलं होय सगळी
पूर्ण सात देऊळ आहे. मस्त आहे आम्ही.
ना.
बम बम भोले,
ओम नमः शिवाय.
जय शंभो, हर हर महादेव.
रामेश्वर मंदिर आहे. हे पण दाखवा. काय आहे, पाणी पिण्याचं आहे? पाणी पिण्यासाठी हात धुवायला काय माहिती नाही आपल्याला. आणि हे काय गरबा बिरबा होता
ते प्रोग्राम होतो.
प्रोग्रामसाठी तिथे बांधलंय
तिथे तीन देऊळ आहेत, त्यापैकी रामेश्वर देऊळ हे नवीन यंदाच बांधलेलं आहे. अजून थोडं काम बाकी आहे त्याचं.
रामेश्वर मंदिर. कार्यक्रम होतात.
त्यांना नाही
नीट बघा ना तिकडे जायचं. काहीतरी म्हणतात ना. ओ, ह्याला काय बोलतात?
काय
काहीतरी म्हणतात खांब.
देऊळची बांधणी ते काय बोलतात ना ते.
हा, तुळशी वृंदावन बघा, नवीन बांधलंय हे मंदिर, रामेश्वर मंदिर. हा हाय.
हा बेटा, हा.
हो, ओम नमः शिवाय, बम बोले. चला नंतर घ्या ना तिथून. हे रामेश्वर मंदिर आहे, नवीन बांधलंय, अजून काम बाकी आहे त्याचं.
हो धनी रामेश्वर.
हा मन बाप्पा आहे.
ते आहे तिथे.
म्हणजे ह्या परत बांधणार असते ना?
ह्या नाही बांधणार, आतमध्ये ते काय हे करणार.
अच्छा. ह्या काय आहे?
ही पालखी.
हा, पाया पड.
ओम नमः शिवाय.
बम बोले.
पूर्वीची गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे.
कोरीव काम.
अरे बाप्पा आहे बघ.
पाया पडा, पाया पडा. हो, इथे पाया पडा.
मोरया गणपती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
जय शंभूनाथ.
बम बम भोले शिव मल्ले हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा. हे ओपन हा तसा ते का ओपन हा, जाऊ नाही शकत.
तो
पालखी आहे ही.
तू मोठा आहे, मला मध्ये मध्ये नाही.
मस्त काढला नाही रे फोटो. हिरवागार बाजूला आणि नुसता मंदिर, बाजूची मंदिरात गेली.
ते लावला
अरे असा कसा त्या दाखवला नाही सर.
इथे आसन आहे रामेश्वराचं. सप्ताह सप्ताह इथे होतो, सप्ताह इथे होतो, आसन आहे.
हा हे सप्त्याचं असं जवळ जा.
टिपर आहे ती, टिपर टिपर म्हणतात ना एका एका टिपर टिपर.
ठीक आहे. ही सप्त्याचा असं हरिनामाचा सप्ताह इथे
सप्ताह हरिनामाचा सप्ताह इथे बसतो रामेश्वराचा.
करतात रामेश्वर मंदिरामध्ये.
तो असा होडीवाला कसा करतो बम बम बोले. पुढे नाही जायचं.
चला, हे कोणतं मंदिर आहे बघूया.
आकारी आकारी देवस्थान, आकारी आकार कात्रादेवी जत्रा होत्या अगोदर पहिलं कौल जातो.
सातारी. याला काय बोलतात म्हटलं तर आकारी देवस्थान.
स्थान आकारी 2 नंबर.
2 नंबर. ये ध्रुव, चप्पल तिथे का?
हा
आकारी देव देवी देवी.
देव आकार पिंडी आहे, उडी टाकली.
हे बघ पाण्यात.
पुढे जाऊ नका,
ते वाघ आहे.
तिथूनच घे.
जय
हे बघ, हे पण भोलेनाथ आहे. ओम नमः शिवाय.
जय ओम नमः शिवाय.
बस बस बस.
इथूनच, इथून बघायचं आपण. हे बघ, इथून हे ते आपण इथून बघूया.
चलो.
आकारी देव बघ.
शिवशंभो हर हर महादेव.
मागे लावायचं ना ते.
पंत्या मस्त आहे ना. पण हे प्रसाद बनवण्यासाठी काय कशासाठी
ए, कुठे नाही जायचं.
इथे चूल आहे.
चला
प्रसाद वगैरे काहीतरी बनवत असतील सप्त्याला. विमलेश्वर प्रसंग प्रसन्न
प्रसन्न
विमलेश्वर मंदिर बघूया. चला चल.
याच्यामध्ये कोरीव काम आहे.
हा ना वाश्या.
पुढे नाही.
मला नाही उचलत तू बाबा. ये आतमध्ये. ओम नमः शिवाय.
नमस् पार्वती पते, हर हर महादेव. बाई इकडे पुढे नाही जायचं.
हर हर महादेव. ये एक घंटा.
बम बम बोले हे श्रीदेव वेंगुर्लेकर प्रसन्न. शिव मल्हार आनंदाचा एअरपोर्ट.
गणपती बाप्पा पण बघा किती छान कोरलेत.
कोरीव काम आहे बघा इथे.
कोरीव काम बघा, नंदी पण कोरीव. नाही ढकललं
हे ध्रुवा जास्त पुढे नाही जायचं.
छान गणपती. नमः शिवाय. ध्रुव मागे ये ना. ध्रुव ना आमचं ऐकत नाही जरा.
ध्रुवा तुझ्यामुळे मग ती पुढे जाते. ये इथे बाई.
हे तिथून बघ, ते बघ तिथे उजेड आहे बघ.
ते चिक्कू आहे काय? माझ्या पाठीने काय खेळतो?
मग
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय खेळतो मी?
पाठचं बंद केलं नाही
ओम नमः शिवाय. बाप्पाने केलं.
तिथे. ओम नमः शिवाय.
फुलं नाही, फुलं नाही,
भाल्यान पण कोरीव काम केलंय.
फुलं नाही,
जुनं पूर्वीचं काम दाखवते त्यात.
फुलं नाही,
कॅमेरा लावलाय ना
हम्म.
ते मंदिरात नाही.
घेशील ना?
हे पहा कसं कोरीव काम आहे पूर्वीचं. खांबा पण बघा पूर्ण, खाली पण बघा. हे बघा कसं छान असं कोरीव काम आहे, पूर्वी केलेलं आहे. हाय, बाहेर पण आहे, मस्त केलं. हे बघा, हे पण दाखवा एकदम
जय शंभो नारायण. चांग भलं.
कोरीव काम बघा, नाग पण दाखवलेत.
सदानंदाचा एअरपोर्ट, भोले बाबाचा एअरपोर्ट.
पिलू ये, इथे पण बघा.
ये दीदी चल.
बघ कसं कोरीव काम आहे, किती छान प्रकारे केलंय.
ध्रुवा पेवतो तू? पेवतो? हे पेवता म्हणतात.
होय येतात का काय
पेवक नाही शिकवलं?
ते का? हो तिथे नाही वाजत, तिथे वाजणार आहे बघ, इथे वाजणार.
काय आता असं असं.
झाला तिसरा झाला ना, याला तिसरा ना.
ते तीन आतमध्ये ते.
खय मी म्हटलं काय वाडीवरचं मंदिर सांगतो
नाही साधं. काय मामी बरी आहेस ना?
ती
आत्ता दिला.
हे पण बघा तुळशी वृंदावन. पप्पा या या.
देवाक आंघोळ घालतात.
देवांका आंघोळ घालतात.
ह्या पाण्याने देवाला आंघोळ घालतात.
ह्या ह्याच्यात पाणी हे.
हा,
हा.
आता ते भरले ना पावसात.
हाव कवा पाणी पण त्या बाहेर आणून खावचा.
हा हा हा, आता बरोबर, ते आतमध्ये नाही प्यायचं, बाहेर येऊन खायचं.
भांडा नाही.
हय बांधला नाही पोरांका आता उडी ना मारतो.
ते तिकडनं. हा, ते बाजून मारूचे ह्या वरना नाही खाली.
तो पेवतो बाबू, दादा पेवतो.
बंद केलेला आहे ना.
तो बघ तुझ्या एवढा पेवतो.
आपला तसा हा कोंडीचा व्हाळ आहे.
हे बघा, हे लहान पोरं. ए पय मार एक सूर. बघा कसं पोहता पोरगा. पाणी पण खूप क्लीन आहे, मस्त आहे. इथे लहान पोरं सगळे मस्त मजा करायला येतात पावसामध्ये. कसा करतो बाबू तो? ती बघ दीदी कशी आंघोळ करते बघ. पाणी पण बघा क्लीन क्लीन मस्त. व्हाळ बोलतात,
कोंडीचा व्हाळ आहे हा.
कोंडीचा व्हाळ बोलतात ह्याला. हा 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 हा. पाणी इकडे असं जातं, इकडे खाली जातं ना?
जा मग तिथे, तिथे पाय बुडून जा. जा तिकडनं.
नाही रे, असं खाली जातं ना?
नाही खाली इथे दर्यात जातो. इथे पण हात नाही घालतो.
बस झालं, आता नाही जायचं.
आता घरी जायचं.
बॉम्ब पाहिजे आता, मागवलंय, ऑन the way.
चला आता जाऊया ना.
चला जाऊया ना.
अरे ते वाडीत घे मग नंतर.
तुला कसं दिले दीदी? पिल्लूला दिले. 100 रुपये नाही, तू तिलाच दिले.
ये चला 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 चला, लवकर लवकर लवकर.
जेवताना त्याच्यात लोणचं टाकलं.
काय किती आलंय
घरी पण असंच करतात, जेवताना बसताना सगळं रडतच असतात.
मंदिर अम्मा.
झूम करा, ते बघा कोरीव काम बघा कसं मस्त झालं. कोणे बोलतात कौलाला कौलाला मामाकडे आणि मावशीकडे.
चल सुवा.
अच्छा, इकडे मंदिर आहे ते तीन.
सहा झाली आणि एक तिकडे आहे.
होय, जाऊ रस्ता नाही हा.
अडचण आहे.
इकडे होय आणि पुढे ह्या मंदिर होता.
हे काहीतरी हे कात्रादेवी, भावळ, पावनाई.
इथून आतमध्ये.
हे आता बघितलं ना बाहेर, तेच ना रे. ह्या काय हा जागा
चप्पल घालून जाऊ नका.
इथून रस्ते आहे ते तर मंदिरात काढतोच ना.
इथेच काढा चप्पल. काय माहित नाही इकडचं.
ते काय विचार.
काय नाही खाल्लं ना का? खाल्ला नाही. रामनाथ घ्या भाऊजी.
इथे तीन मंदिर आहेत, भावकाई, पावनाई आणि पूर्वीची आई असे इथे तीन मंदिरे आहेत. आणि गांगूचं थोडं बाहेर आहे. अशी ही सात देवळं आहेत इथे. गांगूच्या मंदिरच्या इथे झाडं वगैरे वाढलेत, त्यामुळे ते दिसत नाही, ते तिथेच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.